हिंगणघाट येथील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार हे पोस्टे परिसरात दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी पेट्रोलिंग करत असताना मुखबीरकडून खात्रीशीर खबर मिळाली की अजय हजारे नावाचा इसम हा त्याच्या ताब्यातील मारुती सुझुकी SS चारचाकी वाहनाने अवैधरित्या देशी दारूचा माल घेऊन नंदोरी ते हिंगणघाट रोडने वाघसावली येथे येणार आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर माहिती माननीय पोलीस निरीक्षक देवेंद्र ठाकूर यांना देऊन त्यांच्या आदेशाने सावलीवाग बसस्टॉप येथे पोस्टॉपसह रवाना होऊन तेथे नाकाबंदी केली असता काही वेळाने तेथे एक पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी चार चाकी वाहन येताना दिसल्याने पोलीस स्टाफच्या मदतीने गाडीला हात दाखवून थांबण्याचा इशारा दिला असता त्याने त्याच्या ताब्यातील चारचाकी वाहन थांबवल्यावर त्याचे नाव अजय वामन हजारे, वय वर्ष 43, राहणार आंबेडकर कॉलेजजवळ, आकाशवाणी रोड, चंद्रपूर, जिल्हा चंद्रपूर असे सांगितले. त्याच्याजवळ असलेल्या चारचाकी वाहनाची पंचासमक्ष पाहणी केली असता एक जुने वापरते मारुती सुझुकी कंपनीचे SS 4 पांढऱ्या रंगाची चारचाकी वाहन क्रमांक MH 31 CR 7517, किंमत 3,15,000 रुपये. सदर वाहनाच्या मागील सीटवर रॉकेट देशी दारू कंपनीच्या एकूण 8 खरड्याच्या खोक्याचे प्रति खोक्यात 90 मिलीच्या 100 सीलबंद शिशा प्रमाणे 800 रुपये सीलबंद शिशा प्रति प्रमाणे 800 सीलबंद शिशा प्रति शिशी 120 रुपये प्रमाणे 96,000 रुपये असा 4,11,000 रुपयांचा माल अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आल्याने पंचांसमक्ष मोक्का जप्ती पंचनामा कार्यवाही करून सदर माल जप्त करून गुन्हा नोंद करण्यात आला. माननीय पोलीस अधीक्षक अनुराग जैन साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित, माननीय देवेंद्र ठाकूर पोलीस निरीक्षक साहेब हिंगणघाट यांच्या आदेशाने पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वानखेडे साहेब यांचे प्रत्यक्ष मार्गदर्शनात डीबी पथकाचे पोलीस हवालदार प्रशांत ठोंबरे, पोलीस नाईक राजेश शेंडे, पोलीस शिपाई आशिष नेवारे, पोलीस शिपाई मंगेश वाघमारे, पोलीस शिपाई रोहित साठे यांनी केले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हिंगणघाट पोलीस करीत आहेत.